जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की नेहमी मनाला प्रसन्न ठेवा, नेहमी आनंदित राहावा. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपण कांदा चिरतो त्यावेळेस सुद्धा डोळ्यात आपल्या पाणी येते म्हणले समर्थ. तसं आपण जीवन जीवन हे सहज सहज आणि साधे आणि सोपं नसतं. तसं समर्थ म्हणतात की जीवन हे सहज साधे आणि सोपं नसतं, कारण जीवन जगताना अनेक अडथळे येतातच असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपण कितीही चांगले वागलो तर लोक काही ना काहीतरी आपल्यामध्ये वाईट शोधतात. समर्थ म्हणतात की आपण कितीही चांगले वागलो तरी लोक आपल्यात काही ना काहीतरी वाईट शोधतात. म्हणून समर्थ म्हणतात की कोणी जरी वाईट का आपल्यातले शोधण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्याला वाईट म्हणलं तरी वाईट वाटून घेऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की कोणी आपल्याला किंमत दिली नाही तर वाईट वाटून घेऊ नका, कोणी आपल्याला किंमत दिली नाही तरी वाईट वाटून घेऊ नका, कारण हिऱ्याच्या व्यापाराला हिरेची जास्त किंमत नसते, कारण हिऱ्याच्या वापराला हिरेची जास्त किंमत नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की जीवनात पैसा हा महत्वाचा आहे, पण पण सर्वच गोष्टी पैशाने विकत घेऊ शकत नाही, याचाही आपण विचार केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की मनुष्य मोठं झाल्यावर लहानपण विसरून जातो. समर्थ म्हणतात की मनुष्य हा मोठं झाल्यावर लहानपण विसरून जातो आणि लग्न झाल्यावर आई वडिलांना विसरतो. समर्थ म्हणतात की मनुष्य हा मोठं झाल्यावर लहानपण विसरून जातो, लग्न झाल्यावर आई वडिलांना विसरतो आणि मुलं झाल्यावर बहीण भावाला विसरते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि श्रीमंत झाल्यावर गरिबीला विसरतो. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की श्रीमंत झाल्यावर गरिबीला विसरू नका आणि लग्न झाल्यावर आई वडिलांना विसरू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण म्हातारा होतो त्यावेळेस मात्र आपल्याला ज्या तरुणपणामध्ये चुका झालेल्या असतात त्या गोष्टी आठवून आपल्याला खूप रडायला येतं आणि पश्चाताप होतो. पण तरुणपणामध्ये आपण ज्या चुका करतो त्याची जाणीव मात्र आपल्याला होत नाही, म्हातारपणी आपल्याला त्याची जाणीव होती आणि मग मात्र वेळ काळ निघून गेलेला असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा म्हाताऱ्या माणसाचा आपल्याला सन्मान करता आलं पाहिजे. समर्थ म्हणतात की जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा म्हाताऱ्या माणसाचा आपल्याला सन्मान करता आलं पाहिजे, आदर करता आलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घेता आलं पाहिजे. जेव्हा म्हणजे समर्थ आपण मजबूत होतो तेव्हा कमजोर जेव्हा कमजोर एखादी व्यक्ती असते त्या व्यक्तीला सुद्धा आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. जेव्हा आपण मजबूत होतो त्यावेळेस एखादी व्यक्ती कमजोर असते त्या व्यक्तीला सुद्धा आपल्याला समजून घेता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की <clears throat> आपणही आज तरुण आहे पण कालांतराने कालांतराने जस जसं दिवस जात आहे तस तसं आपणही म्हातारपणात जात आहोत. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की तरुणपणी म्हातार माणसांचा आपल्याला सन्मान करता आलं पाहिजे, आदर करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जेव्हा आपलं चुकतं तेव्हा चुका सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला सांगत असते की तुझं येथे चुकत आहे, त्यावेळेस मात्र वाईट वाटून न घेता ती चूक सुधारण्याचा आपल्याला प्रयत्न करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे त्याची आपल्याला किंमत नसते. समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे त्याची आपल्याला किंमत नसते. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे त्याची आपल्याला किंमत असली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे त्याला आपल्याला महत्वही देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे ते समोरच्या व्यक्तीकडे नसतं, त्याला मात्र ती गोष्ट हवी असते. पण आपल्याकडे जी व्यक्ती जी जी गोष्ट आहे त्याची किंमत आपल्याला नसते, पण समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टीची किंमत असते. म्हणून समर्थ म्हणतात की जे आपल्याकडे आहे त्याला त्यालाही किंमत देण्याचा त्यालाही किंमत आपण दिली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की एखादी जबाबदारी स्वीकारली तर घरच्यांना बरं वाटतं. समर्थ म्हणतात की आपण घरातली एखादी जबाबदारी जरी स्वीकारली तर घरच्यांना बरं वाटतं. तसं समर्थ म्हणतात तसं समर्थ म्हणतात की शब्द जरी जपून वापरले तरी पुण्य वाढते आणि शब्द आपण कसेही वापरले तर आपलं पापच वाढतं. म्हणून समर्थ म्हणतात की शब्द हे जपून वापरा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की व्यवहार उत्तमाचा केला की कुटुंब उत्तमच होते. समर्थ म्हणतात की व्यवहार उत्तमाचा केला की कुटुंब उत्तमच होते. म्हणून समर्थ म्हणतात की जीवन हे सुपर मार्केट सारखे आहे. समर्थ म्हणतात की जीवन हे सुपर मार्केट सारखे असते. कितीही फिरा, कितीही खरेदी करा आणि त्याचा शेवटी हिशोब द्यावाच लागतो. कितीही फिरा, कितीही खरेदी करा, कॅशियरकडे जाऊन त्याचा हिशोब शेवटी द्यावाच लागतो. असं समर्थ म्हणतात आता तिकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपण कसेही कर्म केले तर त्याचा परतावा करावाच लागतो. आपण कसेही कर्म केले तर त्याचा परतावा मात्र नक्की करावाच लागतो. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म कसे करायचे हे तुम्ही ठरवा असं समर्थ आपल्याला सांगतात. समर्थ म्हणतात की परब्रह्माने ईश्वराने तोंड एकच का दिले आहेत, कान दोन का दिले आहेत? कारण तोंडाने कमी बोलावे आणि कानाने ऐकावे म्हणून दोन कान दिले आहेत आणि एकच तोंड दिलं आहे. पण आपण मात्र जास्त तोंडाने बोलतो आणि कमी ऐकतो, त्यामुळे आपलं नुकसान होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्या व्यक्तींना जीवनाचा अर्थ कळाला तो आनंदित राहतो. समर्थ म्हणतात की ज्या व्यक्तींना जीवनाचा अर्थ कळाला तो आनंदित राहतो आणि ज्या व्यक्तींना जीवनाचा अर्थच कळाला नाही तो मात्र दुःखी होतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की समस्या तर शेवटच्या श्वासापर्यंत राहणारच आहे, त्यातूनही आनंदित राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक मुलगा आणि त्याचे आई वडील राहत होते. मुलगा साधारणतः बारा तेरा वर्षाचा होता. ते नेहमी आपल्या आजोळी जात होते, म्हणजे आपल्या मामाच्या गावाला. एक वर्षी मात्र एक वर्षी मात्र तो मुलगा लहान बारा वर्षाचा होता. तो आपल्या आई वडिलांना म्हणाला, बाबा आता मी मोठा झालेला आहे, त्यामुळे ट्रेनने मी आजीकडे एकटाच जातो. मी जरा प्रयत्न करतो एकट्याने प्रवास करायचा आणि <clears throat> मी धाडसी होण्याचा प्रयत्न करतो, मला तुम्ही आज्ञा द्या. त्यावेळेस मात्र बाबा म्हणाले, ठीक आहे बाळा, तुला एकट्याला जायचं आहे तर तू एकटा प्रवास करू शकतोस.
मात्र बाबांनी एक कागद घेतला आणि त्या कागदावर लिहिलं, मजकूर लिहिला आणि आणि त्या बाळाला म्हणाले की हा कागद, ही चिठ्ठी आहे ती तुझ्या खिशामध्ये ठेव. ज्यावेळेस तुला भीती वाटेल, ज्यावेळेस तुला कसं तरी वाटेल, ज्यावेळेस तुला खूपच खूपच टेन्शन येईल त्यावेळेस मात्र हा कागद काढायचा आणि तो वाचायचा, त्यावेळेस तुला बरं वाटेल. त्यावेळेस मात्र त्या मुलाने ती कागद घेतला आणि आपल्या खिशात ठेवला आणि मग मात्र तो मुलगा ट्रेनमध्ये बसला. ट्रेनमध्ये बसल्यावर मात्र खूप मुलांचा आरडाओरडा येत होता. एक व्यक्ती मात्र त्याच्या समोर येऊन बसला होता आणि तो चोर होता आणि वाईट नजरेने मात्र त्या मुलाकडे बघत होता. तो मुलगा एवढा घाबरला की आता आपल्याला हा समोरचा व्यक्ती मारहाण तर करेल, आपल्याकडे जे काही आहे ते घेऊन घेऊन जाईल असं त्या बारा वर्षाच्या मुलाला भीती वाटू लागली. त्यावेळेस मात्र त्याच्या बाबांनी त्याला सांगितलं होतं की ज्यावेळेस तुला भीती वाटेल त्यावेळेस खिशातला कागद काढ आणि तो मजकूर वाच. त्यावेळेस त्याने पटकन खिशातला कागद काढला आणि त्यावर मजकूर लिहिला होता की बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या मागच्या डब्यामध्ये बसलेलो आहे, तुझ्या समाधानासाठी मी तुलाही सांगितलं नव्हतं, पण तू काहीही काळजी करू नकोस. त्यावेळेस मात्र त्या मुलाला खूप आनंद झाला आणि त्या मुलाने तो कागद परत आपल्या खिशामध्ये ठेवला. तसं समर्थ म्हणतात परब्रह्म ईश्वर हा आपल्या पाठी आपल्या पाठीशी असतो. आपल्याला ज्यावेळेस जन्माला घातलेला असतं त्यावेळेस परब्रह्म ईश्वर हे आपल्या पाठीमागे असतो. नेहमी म्हणत असतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं परब्रह्म ईश्वर आपल्याला म्हणत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनात अडचणी आल्या, समस्या आल्या तरी घाबरू नका, कारण या सृष्टीवर ज्यांना ज्यांना जन्माला घातलेला आहे त्या सर्वांची जबाबदारी परब्रह्माने ईश्वराने घेतलेली आहे. त्यामुळे दिवस रात्र कायम तसेच राहत नाही. सावलीनंतर ऊन येतं, उन्हानंतर सावली येते. म्हणून कुठल्याही परिस्थितीला घाबरू नका, चांगले दिवस येण्याची वाट बघा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.